नमस्कार मित्रांनो, काल जो आपण व्हिडिओ घेतला होता क्षेत्रफळ पृष्ठफळचा भाग दुसरा टाकलेला आहे. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेणार आहे आणि एक नवीन चॅप्टर घेणार आहोत. तर नवीन चॅप्टरचं नाव आहे पूर्णांक अपूर्णांक, बरोबर. हे चॅप्टर खूप फेमस आहे पोलीस भरतीसाठी, कारण की का त्याच्यावर नेहमी एक किंवा दोन प्रश्न असतात त्यासाठी. तर चला आजचा पहिला प्रश्न बघूया. 1/2 अधिक 2/3 मायनस एक्स बरोबर 4/5, तर एक्स बरोबर किती असा प्रश्न विचारला गेलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला यवतमाळ 2024 म्हणजे लेटेस्टच प्रश्न आहे, 2024चा म्हणजे मागच्या वर्षीचा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं आहे ते बघू मित्रांनो. <clears throat> बघा, 1/2 दिले अधिक किती 2/3, त्यानंतर मायनस एक्स बरोबर 4/5. आता करायचं काय लक्षात घ्या, जे तुमच्या मायनसचा इकडं पूर्ण सिरियल आहे ही एवढी, तर पहिले ती सॉल्व्ह करून घ्या. तर हे लक्षात घ्या, जर असं उदाहरण राहिलं प्लस मध्ये तर क्रॉस गुणाकार करून खालचा गुणाकार करायचा. ओके, म्हणजे ही पद्धत कशी वापरायची ते बघा. बघा, 2 आणि 2 हा क्रॉस गेला तुमचा, 2 गुणिला 2 किती होईल 4 अधिक, ओके प्लस चिन्ह म्हणून प्लस आणा, मायनस राहील तर मायनस आणायचं. त्यानंतर हा गुणाकार, 3 1 3 आणि खालचा गुणाकार 3 दुने 6, यांची बेरीज करून टाका मित्रांनो. 4 आणि 3 किती होतील 7 आणि खाली काय आला 6. इथपर्यंत आला असेल लक्षात. पुढं कसलं चिन्ह आहे मायनस, तिथं काय ना मायनस, काय ना मायनस, आणि बरोबर काय दिले तुम्हाला 4/5, बरोबर काय दिले मित्रांनो 4/5. तर तो 4/5 इथं घेऊन या, आणला. परत याच पद्धतीने गुणाकार करा म्हणजे लवकरात लवकर उत्तर येतो, नाही तर मग छेद समान करावे लागतात. ओके, दोघांपैकी एक तुम्हाला छेद समान करा, एक तर क्रॉस गुणाकार करा, काही पण करा, पण उत्तर सेम येणार. इथं 7 5 35, त्यानंतर 6 चौक 24, मायनस चिन्ह म्हणून मायनस आहे बरं का, 6 चौक 24 आणि खालचा गुणाकार 6 पंचे 30. आता राहिलं वरती आणि खाली, वरती मायनस 24, 35 मायनस 24 किती होतील मित्रांनो, किती 9 का 11 11, 35 मायनस 24 11, इथं 11 आला आणि खाली काय आलं 30. ऑप्शन आहे का चेक करा, ऑप्शन आहे का, ऑप्शन आहे बरोबर. किती नंबर, 3 नंबरचा ऑप्शन 11/30, म्हणजे याचे उत्तर काय नाही आपलं 11/30. तर हा प्रश्न तुम्हाला या पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. पोलीस भरतीला विचारला जाऊ शकतो आणि कोर्टाला पण विचारला जाऊ शकतो. म्हणून बघा लक्षात घ्या, ज्याने लिपिकचा फॉर्म भरला असेल त्याला कोर्टाला पण उपयुक्त मी असे गणित घेतोय, म्हणजे ते पण तिथं कामात येणार आहे, तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल म्हणजे होईल. ओके, नेक्स्ट प्रश्न बघूया.
चला प्रश्न दुसरा काय प्रश्न आहे? एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा 5ने मोठा आहे. अंश आणि छेद यामध्ये प्रत्येकी 4 मिळवल्यास, ओके, तर 6/5 हा अपूर्णांक मिळतो, तर तो अपूर्णांक काढा. आता लक्षात घ्या, या प्रश्नाला तुम्हाला नाही का ऑप्शन वरून सॉल्व्ह करावं लागेल, कारण की का ऑप्शन वरून सॉल्व्ह केलं तर तुम्हाला लवकरात लवकर उत्तर भेटून जाईल. ते एक लक्षात घ्या, अंश काय असतो वरती, कुठं अंश वरती आणि खाली काय असतो मित्रांनो छेद, एवढं लक्षात ठेवा. ओके, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. अंश वरती छेद खाली. प्रश्न काय ते बघा, एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा, ओके, एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा म्हणजे छेदापेक्षा कितीने मोठा आहे? 5ने मोठा आहे, म्हणजे हा 5ने काय येणार आहे तुमचा मोठा येणार आहे मित्रांनो. ओके, 5ने मोठा आहे. अंश आणि छेद यामध्ये म्हणजे अंश आणि छेद यामध्ये प्रत्येकी काय म्हणतो तो, प्रत्येकी किती मिळवल्यास? 4 मिळवल्यास, प्रत्येकी 4 मिळवल्यास तर आपल्याला काय भेटतो? 6/5 हा अपूर्णांक भेटतो, बरोबर का? तर ते अपूर्णांक काढा. बघा प्रश्न समजला असेल. अंश आणि छेद, अंश हा 5ने मोठा आहे, ओके, छेदपेक्षा. त्यानंतर काय करतोय तो, अंश आणि छेद मध्ये 4 प्रत्येकी मिळवतोय, म्हणजे याच्यामध्ये पण 4 मिळवतोय, याच्यामध्ये पण 4 मिळवतोय. पण या प्रश्नाला डायरेक्ट सॉल्व्ह करता येणार नाही आपल्याला. काय करायचं, ऑप्शन घ्या, लवकरात लवकर उत्तर सुटेल. तर बघा काय आहे पहिला ऑप्शन 18/13, त्यानंतर सेकंड ऑप्शन काय मित्रांनो 17/12, थर्ड ऑप्शन काय तुमचं 26/21 आणि चौथा ऑप्शन काय 24/19. ओके, आता करायचं काय, अंश आणि छेद मध्ये तो किती मिळवतोय? 4 मिळवतोय. किती मिळवतोय? 4 प्रत्येकी. यांच्यामध्ये जर 4 मिळून, आणि बघा लक्षात घ्या, छेदपेक्षा बरोबर अंश तुमच्या 5ने मोठा आहे, 13 मध्ये आणि 18 मध्ये फरक बघितला तर 5 येईल, 17 आणि 12 मध्ये फरक बघितला तर 5 येईल, आणि बरोबर वरती 5 प्लस आहेत, 12 मध्ये 5 टाकले तर 17, 13 मध्ये 5 टाकले तर 18, 21 मध्ये 5 टाकले तर 26, 19 मध्ये 5 टाकले तर 24. म्हणजे याच्या करता आपला फिनिशच झाला. मग बघायचं काय आपल्याला फक्त एवढं. तर करायचं काय, याच्यामध्ये 4 मिळवा, 18 आणि 13, ओके, यांच्यामध्ये 4 मिळवले तर किती होणार आहे तुमचे 22/17. या दोघांना भाग जात नाही म्हणजे आपलं उत्तर येणार नाही. दोघांना भाग जाऊन काय उत्तर यायला पाहिजे आपलं 6/5. याच्यामध्ये मिळवा 4 प्लस 4 21 आणि इथं 16, दोघांना भाग जातोय का नाही. इथं मिळवा किती होईल, इथं 26 आणि 4 किती झाले 30, 21 आणि 4 25, दोघांना भाग जातोय जाते कशाने 5ने, 5 सक 30, 5 5 25, भेटलं का 6/5, 6/5, 6/5 भेटते. म्हणजे आपलं उत्तर काय येणार मित्रांनो, काय येणार आहे? 26/21, 26/21. याची तर नेक्स्ट सोडूनच द्या तुम्ही, कारण की का वरती 4 मिळवलं तर 28 येणार आहे आणि खाली 4 मिळवलं तर 25, 28/25 दोघांना भाग जात नाही. ओके, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन नंबर 3, 26/21. हा प्रश्न बघा 2 वेळेस रिपीट झालेला आहे बरं का, छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर. ओके, व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करत चला मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करत चला, फक्त माझी एवढी तुमच्याकडून काय अपेक्षा आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न करूया. नेक्स्ट प्रश्न 3/4, 13/13, 3/11, 3/8 यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? आता एक लक्षात घ्या, या प्रश्नामध्ये करायचं काय होतं, फक्त बघायचं आहे. बघा 3/4, 3/13, 3/11, 3/8 यामध्ये तुम्हाला सर्वात मोठा अपूर्णांक विचारलाय. लक्षात घ्या, सर्वात मोठा अपूर्णांक काढण्याची एक टेक्निक आहे काय की डायरेक्ट भागाकार करायचा आणि ज्यामध्ये सर्वात मोठा अंक भेटेल तो सर्वात मोठा अपूर्णांक आणि ज्यामध्ये सर्वात लहान अंक भेटेल तो सर्वात लहान अपूर्णांक. हे लक्षात ठेवा. ती स्टेप काय मी सांगत नाही, तुम्हाला माहिती असेल. पण पुढे बघा, याच्यामध्ये करायचं काय की याच्यात बघा अंश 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 समान आहे. काय म्हटलं मी? समान आहे. काय समान आहे? आणि आपल्याला काय विचारलंय? सर्वात मोठा अपूर्णांक. तर लक्षात घ्या, ज्या अपूर्णांकामध्ये ओके सर्वात मोठा विचारला, सर्वात मोठा विचारला, काय विचारला? मोठा. तर एक लक्षात ठेवायचं, छेदमध्ये काय म्हटलं मी? छेदमध्ये म्हणजे खाली, छेदमध्ये सर्वात लहान अंक कुठं आलेला आहे एवढं चेक करा. तर याच्यात बघा 13 आहे, 11 आहे, 8, 1, 4, म्हणजे सर्वात लहान अंक कुठे आहे? इथं. म्हणजे 3/4 हा अपूर्णांक काय भेटणार आपल्याला? मोठा, सर्वात मोठा अपूर्णांक भेटेल. पण ही टेक्निक काय वापरायची आहे? जेव्हा अंश सारखे असतील, छेद सारखे असतील तेव्हा हे वापरावं लागतं, अशी टेक्निक. तर मग बघा परत सांगतो, सर्वात मोठा अपूर्णांक विचारलाय, अंश सारखा आहे 3 घेतला आणि छेदमध्ये सर्वात लहान अंक बघायचा. सर्वात लहान कोणी? 4, म्हणजे हा सर्वात मोठा झाला. सर्वात लहान विचारला असतं तर, सर्वात लहान विचारला असतं तर आपण काय केलं असतं? अंश घेतला असता आणि सर्वात मोठा अंक कोणता आहे? 13, म्हणजे इथं 13 लिहिलं असतं. म्हणजे काय असतं तुम्हाला? लहान अपूर्णांक. काय असतं? लहान अपूर्णांक. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. हा प्रश्न बघा कुठे कुठे विचारलाय मित्रांनो, नांदेडला 2024 ला, ओके, पुणे 2023 ला आणि नवी मुंबई 2018 ला. आणि याचा ऑप्शन नंबर काय येईल आपलं? 3 नंबर का 1 नंबर? 3/4, 1 नंबर ऑप्शन येईल. नेक्स्ट प्रश्न बघूया.
चला चौथा प्रश्न घेऊया. प्रश्न छान आहे. 13/14 मधून काय वजा करावे म्हणजे बाकी 3/4 राहील. ओके, काय विचारलंय बघा, लक्षात घ्या. 13/14 मधून काय वजा करावे म्हणजे बाकी किती राहते? 3/4. आता एक लक्षात घ्या, हा प्रश्न सॉल्व्ह करण्याची टेक्निक खूप सोपी, साधी, सिंपल आहे. काय करायचं? 13/14 लिहायचं, लिहायला वजा म्हणतोय तो, म्हणून इथं काय आहे ना मायनस, काय ना मायनस, आणि बाकी किती उरते तुमचे 3/4, तर याला जॉईन करून 3/4 लिहून घ्या. लिहिलं, करायचं आपला आपला क्रॉस गुणाकार. ओके, 13 चौक 52. ओके, इथं मायनस चिन्ह मायनस 14 गुणिले 3, 14 त्रिक 42, 14 त्रिक 42, आणि खालचा गुणाकार 14 चौक 56, 14 चौक 56. राहिला दोघांची वजाबाकी करा वरती, 52 मधून 42 गेले किती उरणार आहे? 10, आणि खाली 56. दोघांना भाग जाते, देऊन टाका कशाने? 2 ने. बे पंचे 10, बे दुने 4, उरला बे आठी 16, इथं खाली काही 28. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? 5/28. आहे एक ऑप्शन. ओके, बी नंबरचा ऑप्शन 5/28. हा प्रश्न कुठे कुठे विचारला आहे? ठाणे 2024 ला, अमरावती 2016 ला आणि औरंगाबाद आणि कारागृह पोलीस 2017 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया लगेच. चला, खूप छान प्रश्न आहे आणि खूप मोठा प्रश्न आहे. ओके, सॉल्व्ह करूया. मनोहर रावांनी आपल्या एकूण शेताच्या 1/5 भागात सेंद्रिय खत वापरले व 1/4 भागात रासायनिक खत वापरले. उरलेल्या, काय म्हटलं, उरलेल्या 55 एकर क्षेत्रात त्यांनी गांडूळ खत वापरले, तर त्याचे एकूण शेत किती? ओके, खाली ऑप्शन दिले 90 एकर, 100 एकर, 110 एकर, 80 एकर. हा प्रश्न फक्त यवतमाळ 2023 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. बघूया या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करता येईल आपल्याला. बघा 1/5 बरोबर का? मग 1/5 या भागामध्ये त्याने कोणतं खत वापरलं? सेंद्रिय. ओके, पहिले सेंद्रिय राज्य कोणतं मित्रांनो? ओके, आसाम का सिक्कीम? बघून घ्या व्यवस्थित कोणतं येतं. त्यानंतर 1/4 भागात, 1/4 भागात कोणतं खत वापरतोय तो? रासायनिक, रासायनिक. ओके, 1/4 भागात कोणतं खत वापरलं? रासायनिक. उरलेल्या 55 एकरात, 55 एकरात, 55 एकरात, ओके, त्याने क्षेत्रात गांडूळ खत वापरलं. कोणतं? गांडूळ, गांडूळ खत वापरलं. तर त्या माहेररावांकडे एकूण शेत किती असा प्रश्न केला गेलेला आहे. एक लक्षात घ्या, 1/5 सेंद्रिय, 1/4 रासायनिक यांची ठेवायची बेरीजमध्ये क्रिया करायची. म्हणजे काय? 1/5 प्लस ओके 1/4. इथपर्यंत आलं लक्षात? यांची क्रिया करूया. क्रॉस गुणाकार करायचा. 4 1 4 अधिक 5 1 5, खाली 5 चौक 20. दोघांची बेरीज किती मित्रांनो? 9/20. ओके, 9/20. इथपर्यंत आलं लक्षात? म्हणजे बघा त्याने फक्त सेंद्रिय आणि रासायनिक खतामध्ये एकूण किती आलं? 9/20. तर मला सांगा याच्यात जर 9/20 तुमच्या सेंद्रिय रासायनिक खत येत असेल तर मग काहीतरी शेत त्याचं उरणार आहे. ओके, आणि 55 एकर मध्ये तो गांडूळ खत वापरतोय. मग करायचं काय? या दोघांची उभी वजाबाकी करायची. काय म्हटलं मी? या दोघांची उभी वजाबाकी करा. बघा 20 मधून 9 गेले किती उरणार आहे? 11. आणि जो छेद आहे, काय म्हटलं मी, जो छेद आहे तो सेम आणायचा. छेद किती तुमचा? 20. ओके, कारण की एकूण राहतं मित्रांनो, एकूण 20 आहे ना, 20 पैकी त्यांनी वरती 11 छेद, जे तुमची वजाबाकी आलेली 11, त्याच्यामध्ये तो दोघं मिक्स खत वापरणार आहे. कोणतं? सेंद्रिय आणि रासायनिक. ओके, तर लक्षात घ्या यांची वजाबाकी आली 11/20. हे पद करायचं व्यस्त. काय करायचं? व्यस्त. मग कसं होईल ते? 20/11, 20/11 व्यस्त केलं आणि गुणिले गुणिले 55 एकर कोणतं खत वापरलं त्यांनी? गांडूळ. मग वरती काय तुमचा 55 आणि छेदला 1. इथपर्यंत आलं असेल लक्षात? चला भाग देऊन टाका. 11 1 11, 11 5 55. 20 गुणिले 5 किती होईल? 100. म्हणजे त्या मनोहररावांकडं एकूण किती एकर जमीन आहे? 100 एकर जमीन आहे. Option number 2. Okay, option number 2. त्या पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करायचा होता मित्रांनो. ओके, बघूया नेक्स्ट प्रश्न. चला आज आपण हा शेवटचा प्रश्न करूया. काय प्रश्न बघा, 5 छेद स्टार म्हणजे काय? 5 छेद स्टार अधिक 3 छेद स्टार बरोबर 1, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? हा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, या प्रश्नामध्ये करायचं काय? बाय ऑप्शन घ्यायचं. काय म्हटलं? बाय ऑप्शन घ्यायचं. तर आपण ऑप्शन घेतलं, पहिलं ऑप्शन वापरू आपण. काय आहे? 8, बरोबर का? मी इथे लिहून मी 5 छेद 8 अधिक या स्टारच्या जागी 8 वापरा ऑप्शन मधून, इथं 3, परत खाली काही 3. आता करायचं काय लक्षात घ्या, यांची क्रिया करून बरोबर आपल्याला आन्सर काय भेटायला पाहिजे? 1. तर आपलं ऑप्शन 8 बरोबर असणार आहे. बघा छेद कसे आहेत? समान. छेद कसे आहेत? समान. तर छेद मध्ये 1 8 घेऊन या. छेद जर समान असतील तर 1 8 घेऊन या. आणि 5 आणि 3 किती झाले मित्रांनो? 8.
बरोबर का? बेरीज आहे म्हणून. चला, काटाकाटी करा. 8 1 8. आलं का आन्सर? 1, बरोबर. म्हणजे आपला ऑप्शन काय असणार आहे? 8. एवढा सोपा प्रश्न होता. हा प्रश्न तुम्हाला नवी मुंबई 2018ला विचारला गेलेला आहे. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत, आपल्या जवळच्या नातेवाईक वगैरे जे असतील, भरतीचा अभ्यास करणारे किंवा कोर्टाचा अभ्यास करणारे, जे पण भरतीचा अभ्यास करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत चला. मित्रांनो, तुम्ही लाईकची कंजूसी करतायत, फक्त लाईक करत चला. लाईक केल्याने काय होणार आहे की माझी उत्सुकता आणखी वाटणार आहे तुमच्यासाठीच. तर लाईक करा आणि जवळच्या मित्रांना शेअर करा. भेटूया आपण उद्या. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.